नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवकाळी हा हलका ते मध्यम हा बऱ्याच ठिकाणी पडत असतो, पण काही मोजक्या भागांमध्ये मात्र तो आपल्या कष्टाची कमाई घेऊन जातो. अशीच परिस्थिती महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्भवणार आहे. सांगलीसारख्या ठिकाणी देखील यापुढील आठवड्यामध्ये विजांच्या कडकडासह अवकाळी पाऊस हा होणार आहे. हा अंदाज आपल्याला सतर्कतेचा इशारा देण्यासाठी आपण देणार आहोत. आपल्या या शेती हवामान अंदाज या चॅनलच्या माध्यमातून सातत्याने सांगितले जात आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आजच्या या अंदाजामध्ये एक थोडक्यात माहिती म्हणून तुमच्यासाठी पुढील काळामध्ये काय नियोजन करायचे आहे यासाठी आपण थोडक्यात येणाऱ्या वातावरणाचा रडार समजून घेऊया. राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जसं की खानदेश सर्व जिल्ह्यांना, विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना आणि मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांना वातावरण हे बेचाळीस अंश सेल्सिअस एवढं झालेलं आहे. वातावरणाचे परिणाम आणखी अरबी समुद्र तसेच बंगालच्या उपसागरात त्याच ताकदीने उमटत आहे. यामध्ये L L P pressure area महाराष्ट्रावरच बनणार आहे. त्यामुळे समुद्रातील येणाऱ्या बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड अशा अल्ट्रा रिजन या ढगांची निर्मिती करणार आहे. आणि तसेच मराठवाड्यामध्ये दहा आणि अकरा एप्रिलला तारखेला या वारे हे प्रचंड जोराने वाहू लागतील. आजही बहुतांश भागांमध्ये वाऱ्याचा जोर चांगला आहे, पण अकरा एप्रिलपासून वातावरण हे हळूहळू बऱ्याच ठिकाणी ढगाळलेल्या परिस्थिती ही निर्माण करणार आहे. महाराष्ट्रामध्ये बारा आणि तेरा एप्रिलला खानदेशकडील येणारे एरियामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस होण्याचे चान्सेस आहे. चौदा एप्रिल ते पंधरा एप्रिल दरम्यान किरकोळ मध्यम अशा स्वरूपाचे वातावरण हे पावसाचे बनेल, पण याच काळामध्ये काही ठिकाणी ढगाळलेली परिस्थिती ही थोडीफार जोर धरणार आहे. त्यामुळे मोजक्या भागांना हा वादळी पाऊस ठरू शकतो. पण येणारे पंधरा ते सोळा एप्रिल राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरणात आता सर्व भागांमध्ये गारपिटीचा रडार तयार करणार आहे, पण त्याच्यामध्ये सर्व भाग नाहीत. दहा ते पंधरा टक्के भागांमध्ये सोळा एप्रिलपासून तर एकवीस बावीस एप्रिलपर्यंत ही जी काही सिस्टम एक आठवड्यासाठी आहे त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरणामध्ये वादळी पाऊस तर काही भागांमध्ये गारपिटीची संकेत देखील आहे. यामध्ये यामध्ये ज्यांचा कांदा, ज्यांचे काही पिकं असतील, पिकांसर्भ असतील, या पिकांसंदर्भात आपण अलर्टवरती राहायचं आहे. मित्रांनो, या वातावरणाची जी पूर्णतः बाष्पाची जी संख्या आहे ती अरबी समुद्रामार्गे जळगाव, खानदेश परिसरात घेत आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने सांगलीमध्ये, कोकणपट्टीत, महाराष्ट्राच्या मराठवाड्यामध्ये टाकणार आहे. त्यामुळे अलर्ट सर्वात आधी जो असेल तो सांगली भा सांगलीचा भाग, कोल्हापूरचा पट्टा, कोकणपट्टा, किनारपट्टी या भागांमध्ये असेल. त्यानंतर मराठवाडा, विदर्भ घेणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी ते मध्यम हलक्या सरींची शक्यता असली तरी या ठिकाणी रराड सिस्टममध्ये ही ॲक्टिव्ह होऊन त्या भागांमध्ये गारपीट किंवा वादळी पाऊस होऊ शकतो. आता हा जो काय गारपिटीचा इशारा आहे आणि हा वादळी पावसाचा जो इशारा आहे, टक्केवारीनुसार जर बघायचं तर शंभरपैकी पंधरा ते वीस गावांमध्येच पाऊस हा पडू शकतो. त्यामुळे सर्वदूर घाबरून जाण्याची काही गरज नाही आहे. पण ज्या वेळेस शंभरपैकी पंधरा जी गावं असतील ही गावे मात्र कुठल्याच मॉडेल तुमच्या गावात फिक्स पाऊस पडेल असं सांगू शकत नाही. अवकाळीचा जो पट्टा आहे तो फिक्स नसतो, त्यामुळे सर्वांना अलर्टवरती राहावं लागतं. मित्रांनो, इथून पुढे जे काही पाऊस पडतील ते या टेम्परेचरमुळे तसेच समुद्रामध्ये होणाऱ्या बाष्पीभवनामुळे किंवा बाष्पयुक्त वाऱ्यामुळे वातावरण महाराष्ट्रात पुन्हा एकदा खराब होणार आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये अचानक बदल होत असतात, त्यामुळे आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.